चांगलं उत्पादन आलं की आपण बऱ्याच वेळा चर्चा करतो कोल्हे साहेब की व्हेरायटी कोणती होती, जात कोणती वापरली, कोणतं कीटकनाशक फवारलं या खत कोणतं दिलं.
हो.
आणि दुसरे शेतकरी तसंच करतात, तीच जात वापरतात, तेच खत वापरतात, ते सगळं करतात.
हा. हा. हा.
परंतु ज्या मेन गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथं करताय त्याकडे मात्र लोक दुर्लक्ष करतायत.
हो सर, हो.
फक्त आता पेरणीची पद्धत बदलल्यामुळे तुम्हाला हे उत्पादन वाढतं. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये स्मार्ट पेरणी स्पर्धा घेण्यात आली आणि त्या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये या देपूळ गावातील अनेक शेतकऱ्यांनी भाग घेतला आणि त्यांच्यापैकी एक विठ्ठल गंगावणे आपल्यासोबत आहेत. या स्मार्ट पेरणीमुळे नेमकं काय होतं आणि ते किती वर्षापासून करतात हे पण आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. विठ्ठल भाऊ, तुमच्याकडे शेती किती आहे?
माझ्याकडे सर शेती 15 एकर आहे.
15 एकर. आणि आता या स्मार्ट पद्धतीनं तुम्ही किती क्षेत्रावर पेरणी केली?
मी सर याच्यावर 12 एकरावर पेरणी केली आणि 3 एकरावर हळद केली बेडवर.
बर, हळद म्हणजे तुमचं 15ही एकरावर या स्मार्ट पद्धतीने.
हो, स्मार्ट केलं.
म्हणजे आपण स्मार्ट का म्हणतोय तर पेरणीच्या ज्या काही पद्धती आहेत ज्यामुळे उत्पादन वाढतं ते आपण विठ्ठल भाऊंकडून ऐकणारच आहोत. म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकतोय की यांनी तूर पूर्णपणे तुमची वरंब्यावर आहे आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही नाल्या केल्या, सऱ्या पाडल्या.
हो हो. सरी पाडली. हो.
त्याच्यानंतर परत 5 तास सोयाबीनचे आहेत, त्यानंतर परत सरी आहे, परत वरंबा आहे, परत सरी आहे.
5 तास सोयाबीनची केली. हो हो हो.
म्हणजे या पद्धतीने जेव्हा आपण पेरणी करतोय, वरंब्यावर जेव्हा आपण पीक घेतोय तर
म्हणजे जास्त पाऊस जर झाला तर या सरीनं पाणी वाहून जाते आणि कमी जर झाला तर हा गादीवाफा 5 तासाचा जो गादीवाफा आहे रुंद वरंबा हा पाणी धरून ठेवते, म्हणजे पिकाला त्याचं नुकसान पोहोचत नाही.
बर. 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 बर.
हा माझा 7 ते 8 वर्षाचा अनुभव आहे.
बर. म्हणजे तुम्ही असं 7 ते 8 वर्षापासून करत आहात.
हो, करतो सर.
बरं, असं करत असताना तुम्हाला सोयाबीनचं उत्पादन काय येतं?
मला सर म्हणजे या 7-8 वर्षात 10च्या समोरच उत्पादन येते एकरी, त्याच्या आत आलं नाही आणि येते नाही, ही गॅरंटी आहे या बीबीएची.
बरोबर. म्हणजे आपण जावळे साहेब जेव्हा अनेक शेतकऱ्यांचे अनुभव ऐकतो आपण, सोयाबीनचं काय उत्पादन आलं असं जेव्हा आपण विचारतो तर बरेच शेतकरी हे 6-7 आलं म्हणजे चांगलं समजतात, म्हणजे हायेस्ट वाले. काही जणांचं तर 3-4 पर्यंत येतं, पण तुम्ही 10च्या पुढे जाता या पद्धतीने घेतल्यामुळे.
हो हो.
आणि तुरीचं काय उत्पादन येतं
आणि तुरीचं 6-7चा उतार येते, म्हणजे इरिगेशन जमीन आहे, 6-7 एकरी तूर होतेच.
होते म्हणजे ते पण बर.
हो, 6-7 पोते.
ती तुमची तूर वरंब्यावर आहे, सुरुवातीपासून चांगली आहे, टोकन लावलेलं अंतर पण तुम्ही व्यवस्थित ठेवलंय.
हो सर. आणि जळत नाही, म्हणजे उधळत नाही, जळत नाही.
बर, म्हणजे आपण पाहतो की चांगलं उत्पादन आलं की आपण बऱ्याच वेळा चर्चा करतो कोल्हे साहेब की व्हेरायटी कोणती होती, जात कोणती वापरली, कोणतं कीटकनाशक फवारलं या खत कोणतं दिलं.
हो
आणि दुसरे शेतकरी तसंच करतात, तीच जात वापरतात, तेच खत वापरतात, ते सगळं करतात.
हा हा हा.
परंतु ज्या मेन गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथं करताय त्याकडे मात्र लोक दुर्लक्ष करतायत.
हो सर, हो.
फक्त आता पेरणीची पद्धत बदलल्यामुळे तुम्हाला हे उत्पादन वाढतं है ना.
हो सर, हो हो.
इतर शेतकऱ्यांना काय उत्पादन येतं तुमच्या गावात?
6 ते 7 पोत्याचा उतार येते. म्हणजे काही शेतकऱ्यांना तर 4चा आणि 5चाच उतार येते, कारण ते 30-32 किलो एकरी पेरतात आणि सरीवर रंबा नसते, त्याच्यानं त्याचं ते काडी जे आहे सोयाबीनचं जे झाड आहे ते एकदम बारीक होते आणि त्याला उत्पादन येत नाही. म्हणजे झाडाची संख्या जास्त झाल्याच्यानं ते दाटून जाते, हवा लागत नाही.
बर. बरोबर आहे. बरोबर.
हे याच्यात हवा खेळती राहते.
बरं, आता तुमचं हे दिसते की तुरीमध्ये पण अंतर आहे तुमच्या आणि सोयाबीन पण पतला आहे.
आणि जे सर हो सर, हो. मी हे मशीनवर 20 किलो लावलं सर एकरी.
20 किलो.
हो.
म्हणजे तुम्ही बियाण्यामध्ये पण बचत केलेली आहे.
हो, बचत झाली बियाण्यामध्ये.
बर, असं करताना म्हणजे बाकीचे शेतकरी बरेच अजूनही करत नाहीत. म्हणजे जरी आपण स्पर्धा घेतली, आपल्या जिल्ह्यातल्या जवळपास 32,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली अशा पद्धतीने स्पर्धा, परंतु शेतकरी संख्या मात्र अजून खूप मोठी आहे आपली, बाकी शेतकरी करत नाहीये.
करत नाहीत.
तर याला काही खर्च जास्त येतो का कसा?
नाही, याला खर्च कमी येतो सर.
बर.
ही शेती करण्याला खर्च कमी येते, बियाणं कमी लागते आणि थोडस म्हणजे अगोदर शेतकऱ्याला हिंमत धरायला लागते की हे जे जे सऱ्या पडतात दोन, तर हे त्यांना ते हे अंतर जास्त वाया चाललं असा त्याचा चुकीचा गैरसमज आहे. पण या अंतरामुळेच या सोयाबीनला उत्पादन जास्त आहे. आणि जे सोयाबीनचा शेवटी जे दाणा आहे ते एकदम बोल्डर होते, साईज बोल्डर होते.
बरोबर. बरोबर.
तुरीचंही उत्पादन तसंच होते.
बरोबर आहे. परंतु आता तुम्ही सांगताय की तुमचं सुरुवातीला पतलं पण दिसत होतं, आताही सध्या गॅप चांगली तुरीच्या बाजूला तुमचं दिसते की एक तास बसू शकलं एवढी गॅप आहे, एवढं तुम्ही ठेवलंय, सोयाबीन पण पतलं आहे, एवढं करून तुम्ही म्हणता की इतरांच्या मानाने उत्पादन जास्त आहे.
हो. हो हो, जास्तच येते सर. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना करायला पाहिजे. कृषी विभाग या बाबतीत नेहमी सतर्क आहे, ते सांगतात. आमचे कृषी सहाय्यक येते पाईकराव सर, यांनी खूप मार्गदर्शन केलं. तालुका कृषी अधिकारी आमचे जावळे साहेब आहेत, तेही नेहमी मार्गदर्शन करतात. त्यांनी माझ्या शेतात येऊ येऊ हे सांगितलं आणि माझ्या आता डोक्यात बसलं. जे घरचे लोक आहेत, फॅमिली, ते सुरुवातीला म्हणायचे हे अंतर जास्त होते, सोयाबीन पतलं होते, लोकांचं दाटवाट आहे, आपलं पतलं झालं. पण आता उत्पादन आल्यामुळं त्याच्या पण लक्षात आलं की आपली पेरणी अशीच असली पाहिजे. माझा मुलगा BSc agri झाला तर ते पण म्हणते पप्पा असं म्हणजे BBF नच घेत जा.
बरोबर. बरोबर.
आणि पत्नी पण म्हणते की ही जी आपली जी पद्धत आहे ही आपलीच पद्धत चालू द्या. लोक ऐकत नाहीत, त्याला इलाज नाही.
बरोबर. बरोबर.
नाही तर
म्हणजे नक्कीच आपण इथं पाहू शकतोय विठ्ठल भाऊच्या शेतामध्ये आपण कदाचित यावर्षी स्मार्ट पेरणी केली नसेल तर मी म्हणेल काही हरकत नाही, परंतु यावर्षी एक काम नक्की करा. आपल्या प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी शेतकरी आहेत ज्यांनी ह्या पद्धतीने पेरलं. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास 798 गावं आहेत आणि 798 गावामध्ये विठ्ठल भाऊ सारखे काही शेतकरी आहेत. तुम्ही तुमच्या गावातल्या इतर गावातल्या शेतकऱ्यांचं नक्की या पद्धतीने पेरलेली पेरणी बघा आणि पुढच्या वर्षी मात्र आपल्या शेतामध्ये पण करा. आपल्यासोबत या गावचे कृषी सहाय्यक पण आहेत, या ना इकडे. तुमच्याकडे किती गावं आहेत?
माझ्याकडे दोन गाव आहेत.
2 गावं. कोणकोणते?
देपूळ आणि वारा जहागीर.
वारा जहागीर. या 2 गावामध्ये किती स्मार्ट पेरणी झाली?
स्मार्ट पेरणी वारा जहागीरमध्ये जवळपास 1400 एकर झाली आणि आपल्या देपूळमध्ये 800 ते 900 एकर झाली.
बर. 800 ते 900 एकर.
हो.
म्हणजे टोटल क्षेत्र किती असेल गावाचं?
टोटल क्षेत्र या गावाचं आहे 2000 एकर.
2000 हा हा.
एकर देपूळचं, त्याच्यापैकी 900 एकरवर आहे.
म्हणजे इथं 50% झाले आणि दुसऱ्या वारा जहागीरमध्ये
हो. 1400 एकर.
आणि तिथं क्षेत्र किती?
तिथं 3000.
3000. म्हणजे तिथे 50% लोकांनी यावर्षी केली.
हो हो हो.
आता पुढच्या वर्षी किती करणार?
पुढच्या वर्षी याच्यामध्ये अजून 25% वाढेल, म्हणजे जवळपास इथं 1500 एकरवर होईल आणि वारा जहागीरमध्ये 2000 ते 2500.
हा.
ही चांगली पद्धत आहे.
बर,
सोयाबीनमध्ये पण यावेळेस जवळपास 400 ते 500 एकर इथं आहे आपल्या देपूरमध्ये.
बरोबर, बरोबर आहे. आपले जसे पाईकराव साहेब आहेत, अनेक गावामधील इतर सुद्धा सहाय्यक कृषी अधिकारी आहेत जे याबाबत वर्क करतायत. आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी सुद्धा आहेत. आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी स्मार्ट पेरणी केली, म्हणजे सुरुवात आपल्या तालुक्यापासून झाली करणारे आहे. तर आता चित्र कसं आहे वाशिम तालुक्याचं?
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी विठ्ठल भाऊंचं अभिनंदन करतो की त्यांनी कृषी विभागाला साथ दिली आणि मागील 5 ते 6 वर्षापासून त्यांनी कृषी विभाग जे सांगत आहे की पारंपरिक पद्धतीने पेरणी न करता ज्या आधुनिक पद्धती आहेत त्याचा त्यांनी BBFचा एक अवलंब केला आहे. आणि जसं त्यांनी आता सांगितलं की ज्यावेळेस सर्वसाधारण पेरणीमध्ये एकरी 30 ते 32 किलो बियाणं लागतं, तर यांना मला वाटते 18 ते 20 किलोच्या आतच लागलं असेल.
20 किलो
आणि जसं त्यांनी सांगितलं की पेरल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर ज्यावेळेस बियाणं उगवतं तर एकदम असं मोकळं सोयाबीन दिसतं. जे घरातले बुजुर्ग शेतकरी असतील त्यांना वाटत असेल की यांनी काय केलं बा, आमच्या वेळेस एकदम दाट सोयाबीन दिसत होतं, यांनी नवीन पद्धत आणली तर आता झाडं एकदम मोकळे आहेत, 10 पोत्याच्या ऐवजी 8च पोते होतील असा संभ्रम निर्माण झाला असेल.
बरोबर,
परंतु आता यांनी प्रत्यक्ष यांचा अनुभव सांगितला की यांच्या शेजारचे जे पारंपरिक शेतकरी आहेत त्यांना 5 ते 6 क्विंटल सोयाबीन होते आणि कृषी विभागाने जे सांगितले आधुनिक पद्धती त्यामधला जो BBFचा प्रकार आहे त्यामध्ये यांना स्वतः 10 ते 11 क्विंटल पर एकर सोयाबीनचं उत्पन्न होत आहे. आणि कृषी विभागाने जो यावर्षी स्मार्ट पेरणीचा <clears throat> प्रकल्प सुरू केला तर वाशिम तालुक्यामध्ये सोयाबीनचं जवळपास 50 ते 52 हजार हेक्टरचं क्षेत्र आहे. त्यापैकी 26,000 पर्यंत आपण ज्या 4 पद्धती आहेत, BBF पद्धती आहे, टोकन पद्धती आहे, सरीवरंबा आणि अमरपट्टा, तर पारंपरिक पेरणीच्या पद्धतीमध्ये आपल्याला स्पष्ट दिसत आहे. आता काही शेजारचे प्लॉट आहेत त्यांचं उगवण क्षमता कमी आहे आणि जे टोकन पद्धतीचे आहे किंवा BBFचे आहे यांचं अतिशय उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला सध्या सोयाबीन दिसत आहे.
बरोबर. म्हणजे या पद्धतीने जर पेरणी केली तर नक्कीच फरक पडतो. विशेषतः तुम्ही विठ्ठल भाऊ जर सांगितलं की नैसर्गिक आपत्तीमध्ये कमी पाणी आलं तरी इथं प्रॉब्लेम नाही, ओलावा टिकून राहतोय, आणि जास्त पाऊस आला तरी मात्र भरमसाठ असल्यामुळे तुमचं उत्पादन पण जास्त येतं.
या सगळ्यांनी वाहून जाते आणि प्रत्येक शेतकऱ्यांना करायला पाहिजे सर.
बरोबर आहे. आपल्यासोबत राठोड साहेब सुद्धा आहेत, तंत्र अधिकारी, उपविभाग कृषी अधिकारी कार्यालय वाशिम. आपण खूप चांगल्या प्रकारे क्वालिटी कंट्रोलमध्ये काम केलेलं आहे आणि आता आपण अनेक तक्रारी पण अटेंड करताय. तर आता यामध्ये काय फरक दिसतो? या पद्धतीने पेरणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात कशा तक्रारी आहे किंवा काय स्थिती आहे आणि इतर ठिकाणी काय?
निश्चितच मागील 22 वर्षाचा माझा या क्षेत्राचा अनुभव आहे. <clears throat> यापूर्वी ज्या पारंपरिक पद्धतीने पेरणी करून जे काही तक्रारी असतील किंवा जे उत्पन्न असेल ते आणि आजची परिस्थिती जी स्मार्ट पेरणी पद्धतीने जी केलेली आहे त्याच्यात खूप मोठा फरक दिसतोय. कारण त्यावेळेच्या तक्रारी, जर्मिनेशन जे उगवण शक्ती तक्रारी आहे ते खूप मोठ्या प्रमाणात असायच्या. आतासुद्धा जे जे काही तक्रारी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत ते तपासणी केली असता जिल्ह्यात, त्याच्यात ज्यांनी प्लेन पारंपरिक पद्धतीने पेरणी केलेली आहे, विठ्ठल भाऊ आताच होते आपल्यासोबत होते, त्यांनाही माहीत आहे की जिथं त्यांनी पेरणी केली ते प्लेन होती आणि जे हळदीमध्ये BBF token पद्धतीने केले आहे त्याच बियाणाचं बियाणं त्यांनी चांगली उगवण शक्ती तिथे झालेली दिसली.
बरोबर.
तर निश्चितच हा एक फरक आहे. BBF वरची आजपर्यंत आपल्याकडे तक्रार प्राप्त आहे. ज्या स्मार्ट पद्धतीने पेरणी केलेली आहे त्याची एक सुद्धा तक्रार आपल्याकडे आलेली नाही आहे, ना जर्मिनेशनची ना कोणत्या प्रकारची.
म्हणजे या पद्धतीने जर पेरणी केली तर जी रिस्क आहे बियाणं न उगवण्याची ती कमी होते. आपल्यासोबत वाशिम तालुक्यातील कृषी अधिकारी प्रकाश कोल्हे साहेब सुद्धा आहेत. आपण आता रिटायरमेंटला आलात, दिसत नसला तरी, म्हणजे खूप काम आपण या कृषी विभागामध्ये आपण केलेलं आहे. आपल्याला कसं चित्र दिसतंय आता या स्मार्ट पेरणीच्या माध्यमातून जे वाशिम जिल्ह्यामध्ये एक चित्र उभं होत आहे, म्हणजे आपला आकांक्षित जिल्हा आहे आणि मात्र इतरांना प्रेरणादायी देणारं असं काम करत आहे, तर आपण काय?
सर, इनोव्हेटिव्ह काम करण्यामध्ये आपला जिल्हा पहिल्यापासूनच पुढाकार घेतो आहे आणि हे 2 वर्षापासून याच्या आधी आपण केलं काम, पण 2 वर्षापासून आपण खूप मागं लागलो.
बरोबर.
याच्या कार्यशाळा घेतल्या आणि याचे प्रशिक्षण घेतले, फील्ड व्हिजिट म्हणजे किती घेतल्या संख्या सांगता येत नाही, एवढ्या फील्ड व्हिजिट झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि हे चित्र म्हणजे वाशिम जिल्ह्यात जे स्मार्ट पेरणी आहे हे एक उदाहरण झालं सर आपल्या स्टेटसाठी.
राईट. बरोबर आहे.
आणि याच्यात शेतकऱ्याची उन्नती होईल. उत्पादन हे 1.5 ते 2 पट वाढते सर.
Right right.
आणि याला दुसरं इतर काही करत नाहीत शेतकरी, म्हणजे जे काही निविष्ठा लागतात ते पारंपरिक शेती लागतात त्यापेक्षा कमी लागतात आणि उत्पन्न मात्र 1.5 ते 2 पट होतं.
बरोबर आहे. म्हणजे नक्कीच तुम्ही सांगताय तसं आता स्मार्ट पेरणीमध्ये आपण जो डाटा घेतला ना त्यामध्ये असं दिसतंय की आपले जवळपास 2500 प्रचारक कामाला होते. म्हणजे कृषी विभागातले कर्मचारी आपले म्हटलं तर 150च आहे.
150.
म्हणजे 2500 पैकी 2350 कोण होते तर ते विठ्ठल भाऊ तुमच्यासारखे शेतकरीच होते की तुम्ही केलं, तुम्ही तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांना सांगितलंय, त्याचं ऍप मध्ये भरून दिलं. म्हणजे आता हे प्रचार करण्यासाठी एकट्या माणसाचं हे काम नव्हतं, परंतु सगळे वाशिम जिल्ह्यातले शेतकरी एकत्र आले, ज्यांनी ज्यांनी तुमच्यासारखे प्रयोग केले.
कामच नाही.
खरा प्रसार तर मी म्हणतो की ते तुम्ही केलाय. खरे विस्तारक शेतकरी आहेत, कारण आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना किती सांगितलं ना तर ते थेरॉटिकल होतं, कारण ते केलेलं नसतं किंवा इतरांना ते पाहायला मिळत नाही माझ्या सांगण्यातून. पण तुम्ही हे करता तर तुमच्या गावामध्ये मात्र ऑटोमॅटिक जातं, कारण लोक ऐकण्यापेक्षा पाहतात आणि तुम्हाला जर उत्पादन यायला लागलं तर नक्कीच त्याचा प्रसार होतो.
माझा सर आत्मा विभागामध्ये स्वर्गीय गोपीनाथ रावजी मुंडे शेती समूह गट आहे आणि त्यामध्ये माझे 25 सभासद आहेत.
हा. बर.
तर त्या 25 सभासदाला मी पुढच्या वर्षी BBF न पेरणी करायला लावण्याचा म्हणजे 100% प्रयत्न करणार.
ग्रेट, खूपच छान.
वाळके सर, मी कृषी विभागाला एक विनंती करीन आणि मागणी करीन सर्व शेतकऱ्यासाठी की वाशिम कृषी विभागानं मागील काही दिवसात BBF पेरणी मशीन दिल्या होत्या.
हा.
तर तेवढ्या प्रमाणात त्याचा वापर झाला नाही, पण बीबीएफचं महत्व आता जे सुजान शेतकरी आहेत त्यांना कळलं.
राईट. बरोबर.
म्हणून मला असं वाटते की एकदा तुम्ही कृषी विभागात पुन्हा एकदा बीबीएफ शेतकऱ्याला देण्याची योजना राबवा.
नक्कीच नक्कीच. नक्कीच योजना आहे आणि आपण अजून त्याचा प्रचार प्रसिद्धी मात्र आणखीन करू, ज्याच्यामुळे मॅक्झिमम.
हो, हळदीला देतो फक्त.
खूप छान काम करत आहात, इतरांना पण प्रेरणा देतात, त्यासाठी खूप खूप अभिनंदन तुमचं.
हा, धन्यवाद सर, तुम्ही आले सर शेतावर, त्याचा आनंद झाला.
येस, चालेल.
धन्यवाद.